जय महाराष्ट्र मंडळी. सध्या महाराष्ट्र राज्यात विधानसभेचं वातावरण तापलेलं दिसतंय. प्रत्येक मतदारसंघामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. महायुती आणि महाविकास आघाडी अशी काटेकी टक्कर आपल्याला या विधानसभेला पाहायला मिळणार आहे. दोन्ही आघाड्या आता चांगल्या उमेदवाराची चाचपणी करत आहेत आणि याच्यामुळं अनेक उमेदवारामध्ये रस्सीखेच चालू आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षफुटीमुळे आणि शिवसेना पक्षफुटीमुळे आता अनेक उमेदवारांची अडचण झाली आहे, तर नवीन उमेदवाराला संधी मिळणार आहे. तर मंडळी, आपण अनेक जिल्ह्यातील मतदारसंघातला विश्लेषण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडलेलं आहे. तसंच आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेचं विश्लेषण या ठिकाणी करणार आहोत. तर मंडळी, आज आपण या ठिकाणी latur जिल्ह्यातील nilanga vidhansabha मतदारसंघामध्ये नेमक्या काय हालचाल चालू आहेत याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, राजकीय घडामोडी, ताज्या अपडेट आणि विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहता येथे अठ्ठावीस हजार मतांनी काँग्रेसला लीड भेटलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार संभाजीराव निलंगेकर यांची धाकधूक वाढलेली आहे. जरी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला लीड भेटली नसली तरीही ते ठासून सांगत आहेत की दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीमध्ये मी पुन्हा एकदा येणार. चला तर पाहूया nilanga या विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की काय चाललंय. हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक येतो. nilanga vidhansabha मतदारसंघाचा क्रमांक दोनशे अडोतीस आहे. nilanga मतदारसंघात latur जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुका, देवणी तालुका, nilanga तालुक्यातील आंबोलागा, औरडा, शहाजानी, nilanga ही महसूल मंडळी आणि nilanga नगरपालिका क्षेत्राचा समावेश होतो. nilanga हा विधानसभा मतदारसंघ latur Lok Sabha मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे संभाजीराव दिलीपराव निलंगेकर पाटील हे nilanga vidhansabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा पक्षाचे निलंगेकर संभाजी दिलीपराव पाटील सत्त्याण्णव हजार तीनशे चोवीस मते मिळून विजयी झाले होते. काँग्रेस पक्षाचे अशोक शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे निलंगेकर संभाजी दिलीपराव पाटील शहात्तर हजार आठशे सतरा मते मिळून विजयी झाले. काँग्रेस पक्षाचे अशोक शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. nilanga येथे काँग्रेस या पक्षाने जास्त काळ वर्चस्व गाजवलेलं आहे. nilanga येथे काँग्रेसने जवळपास दहा वर्ष वर्चस्व गाजवलेलं आहे. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चार पर्यंत nilanga येथे काँग्रेसचे वर्चस्व होतं. अगदी दोन हजार नऊ लाही येथे काँग्रेसचे उमेदवार अशोक शिवाजीराव पाटील निलंगेकर हे जिंकून आले होते. दोन हजार चार मध्ये सर्वात पहिल्यांदा भाजपचे उमेदवार संभाजीराव पाटील यांनी प्रथमच येथे कमळ फुलवलं. दोन हजार चारच्या निवडणुकांच्या अगोदर शिवाजीराव पाटील यांच्या घरामध्ये कौटुंबिक वाद झाले आणि याच कौटुंबिक वादाचा फायदा भाजपने उचलला. शिवाजीराव पाटील यांचे नातू संभाजीराव पाटील निलंगेकर यांना दोन हजार चार साली इथून उमेदवारी भाजपने जाहीर केली.
तरुण नेतृत्व असल्यामुळे दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर यांना ही निवडणूक जिंकण्यात यश आलं, परंतु दोन हजार नऊ मध्ये हे यश टिकवण्यात ते अपयशी ठरले. दोन हजार नऊ मध्ये पुन्हा एक काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव पाटील यांनी आपले वर्चस्व दाखवत ही जागा आपल्याकडे खेचून आणली होती. परंतु दोन हजार चौदा मध्ये शिवाजीराव पाटील यांचे वय झाल्यामुळे त्यांनी त्यांचे पुत्र अशोक पाटील यांना काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर केली होती. परंतु दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाट असल्यामुळे येथे शिवाजीराव पाटील यांचे पुत्र अशोक पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यामुळे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग दोन विधानसभा निवडणुकीमध्ये अशोक पाटील यांचे नातू संभाजीराव पाटील हे इथून गुलाल उधळत आहेत. तर हा गुलाल ते त्यांचे काका अशोक पाटील यांच्या विरोधात उधळत आहेत, कारण शिवाजीराव पाटील यांनी दोन हजार चौदा मध्ये त्यांचा मुलगा अशोक पाटील यांना काँग्रेसकडून उमेदवारी दिली होती. आता त्यांना दोन हजार चोवीस मध्ये ही तिसरी टर्म गाजवण्यासाठी निलंगा विधानसभा मतदार त्यांना ही एक संधी देणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून लढण्यासाठी अनेक जणांना स्वप्ने पडू लागलेली आहेत, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये निलंगा येथे काँग्रेस पक्षाला लीड जास्त भेटलेला आहे, त्यामुळे तेथे इच्छुकांची गर्दी वाढू लागलेली आहे. तसेच ज्या कुटुंबियांनी काँग्रेस पक्षाचा वारसा निलंगा येथे चालवला असे शिवाजीराव पाटील यांचे पुत्र अशोक पाटील यांना दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेस उमेदवारी देणार का हे पाहणंही तितकंच महत्वाचं आहे की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्ष नवीन चेहरा देणार. तर भाजपचे नेते संभाजीराव पाटील यांच्याबद्दल बोलायचं झालं तर यांनी एकदा स्वतःच्याच आजोबांना तर दोन वेळेस स्वतःच्या काकांचा पराभव केलेला आहे. संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी संस्थात्मक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपला होल्ड मिळवायला सुरुवात केलेली आहे, परंतु सत्तेत महत्वाच्या पदावर राहून देखील ते निलंगा मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यास त्यांना फारसे यश मिळालेले नाही असं दिसत आहे. निलंगामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी, शिक्षण संस्थांची कमतरता, औद्योगिक प्रकल्पांचा अभाव तसेच पाण्याचा प्रश्न येथे कायम आहे. तर आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडून संभाजीराव पाटील निलंगेकर यांना उमेदवारी भेटेल, परंतु महाविकास आघाडीकडून अशोक पाटील निलंगेकर तसेच डॉक्टर अरविंद भातंबरे, अभय साळुंके हे इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की निलंगा येथून कोण आमदार होतील हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.